हे आहे Thokhshahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
असं आहे की ही जी गोष्ट आहे ती कोर्टामध्ये दाखल आहे म्हणे. त्यांचं पण म्हणणं तेच होतं की जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत नाही त्या संदर्भात तोपर्यंत आपण निर्णय नाही देऊ शकत नाही त्याच्यात, असं संगमनेरचे जे सर आहेत नवीन आलेले, त्यांना इकडचं ॲडिशनल चार्ज मिळालं आहे अकोल्याचं. त्याचं म्हणणं तेच आहे. सदर गोष्ट ही कोर्टामध्ये आहे.
कोर्टात आहे, पण तुमचे जे तुम्हाला जे खोटे डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केले, हे खोटे आहे का खरे आहे कसे, तुम्ही त्याच्यावर पण चौकशी करू शकत नाही?
नाही नाही नाही, मी फक्त सरांनी जे सांगितलं मी ते तुम्हाला सांगायला आलो.
हा नाही, पण माझा जो मुद्दा आहे ना, मी न्यायालयात जाण्याच्या आधीपासून तुम्हाला तक्रार अर्ज करतोय, बरोबर आहे ना? न्यायालयात जायला तुम्ही जर आम्हाला भाग पाडलं तर हे तुमच्या चुकांमुळे आम्हाला न्यायालयात जायचे भाग पडलं ना. तोपर्यंत आम्हाला तर काय न्यायालयात जायची गरज नव्हती, पण तुम्ही आता न्यायालयात जाऊन सुद्धा त्यांना सर्व नागरिक सुविधा पण देताय, मग तो तुम्ही कट करणार का? तुम्ही मग न्याय त्याच्यानंतर तुम्ही नागरिक सुविधा दिल्या ना, न्यायालयात दावा चालू असताना मग तुम्ही त्याला नागरिक सुविधा कशा काय दिल्या? त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
ते मी सीओ सरांशी बोलून बघेल त्या संदर्भात सुद्धा.
हा, मग ते तुम्ही ते ठोस काहीतरी मला द्या. म्हणजे त्या तुम्ही जे न्यायालयाच्या पाठीमागं जे लपत आहे, पण न्यायालयामध्ये तुम्हाला अजून तुमच्या विरोधात स्टेटस कोचा काय असा काही तुम्हाला आदेशच नाहीये ना. तुम्हाला जर मी प्रतिवादित केलेलं नव्हतं तर मग हा मुद्दाच येत नाही न्यायालयाचा. कायदेशीर आणि ज्या तुम्ही जे म्हणता ते कुठला कायदा आहे, कुठला नियम आहे ना, का न्यायालयाच्या अगेन्स्ट तुम्हाला काही कारवाई करता येत नाही झालेल्या चुकांवर, तर तसा मला नियम द्या.
नाही, माझं मुख्याधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं, त्यांनी जी गोष्ट मला सांगितली त्यांचं काम होतं, मी तुम्हाला
नाही. ते आहे, पण मग माझा जो मुद्दा आहे, कुठल्या कायदा आणि कलमा अंतर्गत तुम्ही मला जे उत्तर देताय ना, हे मला तुम्ही लेखी लिहून द्या, असा माझा मुद्दा आहे, बरोबर आहे? तुम्ही त्याला नागरिक सुविधा देतायत, बरोबर. आमच्या न्यायालयात आम्ही आमची बाजू आम्ही भक्कम करणारच आहे भविष्यात, पण आता तुम्ही या चुका झाल्या तर मी तुमच्या न्यायालयात जाण्याच्या आधीपासूनच मी या करतोय ना. एकतर तुम्ही वहिवाटीच्या नकाशावर त्याला बांधकाम परमिशन दिली,
ते प्रकरण वेगळं आहे. न्यायालयाविरुद्ध नाही, आपलं जे उपोषणाला बसलोय ते उपोषण आपण नगरपंचायतच्या विरुद्ध आहे.
ते प्रशासनाच्या विरुद्ध आहे.
नगरपंचायत चुकीचं परवानगी दिली त्याच्याबद्दल आपण बोलतो, न्यायालयाच्या विरुद्ध.
नगरपंचायत मध्ये दिलेले जे बोगस परवाना.
बरोबर आहे ती गोष्ट, पण ती गोष्ट न्यायप्रविष्ट आहे आता.
हा हा, पण तुम्ही
हा,
न्यायालयाच्या विरुद्ध हे प्रकरण वेगळं आहे.
दिली ना ती प्रविष्ट, तुम्ही जर
तुमच्या
न्यायप्रविष्ट आहे.
दिलीच नसती
नियम नाही की न्यायालयात प्रकरण
त्यांच्या
आता
चालू असताना प्रशासन कारवाई करू शकत नाही, असा नियम असेल तर तुम्ही तो नियम लिहून द्यावा आम्हाला.
त्याच्याबद्दल तच आहे ना. अधिकाऱ्यांनी कोणत्या बेसोय परमिशन दिल्या बुवा अशा त्या त्याची क्षेत्रच नसून ते क्षेत्रात
तुमच्या अधिकाऱ्यांनी चूक.
नाही नाही.
त्यावेळेस तत्कालीन तत्कालीन होतं ते लोक.
तसं नाही. विषय न्यायालयात प्रकरण चालू आहे ना, तर न्यायालयात प्रकरण प्रकरण चालू असताना आहे ना, तर तुम्ही प्रशासन कारवाई करू शकत नाही असे नियमच नाही. तसा नियम असेल तुम्ही तो नियम आम्हाला लिहून द्या की प्रकरण न्यायालयात चालू आहे, त्यामुळे आम्ही तोपर्यंत कारवाई करू शकत नाही. हा कलम मग तेव्हा नियम असेल तर तुम्ही आम्हाला लिहून द्या मग आम्ही
तत्कालीनचा जरी विषय असला ना साहेब, तत्कालीन जे होते ना त्यांच्याशी तुम्ही विचार विनिमय करून मग निर्णय द्यावा.
हा,
हा, असं तुम्हाला जर न्यायालयात आदेश असेल
झालेलं आहे. आता कालपासून उपोषण चालू आहे. 77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त माणूस बसलेला आहे इथं. आजपर्यंत म्हणजे अद्याप तर प्रशासन दखल घेत नाही. ही शोकांतिका आहे, शोकांतिका म्हणावी लागेल असं तुम्ही.
आणि मी कुठं म्हणजे न्यायालयाच्या अगेन्स्ट जाऊन तुम्हाला निर्णय द्यायला लावतोय असं काही नाही. जर नियम आहे, जो कायदा सांगतो त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचा अधिकार तुम्हाला आहे.
नियमानुसार काय असेल ते.
तुम्हाला असं न्यायालयाने सांगितलंच नाही ना का त्या कायद्याची अंमलबजावणी तुम्ही करा ना, करू नका म्हणून.
मुख्याधिकाऱ्यांशी बोललो मी. मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की जमलं तर
नाही, ते उत्तर हे पुढं चाल ढकलचं उत्तर आहे. तुम्ही कायदेशीर मला उत्तर द्या, मग मी मान्य करू शकतो का ह्या नियमा आणि या कलमा अंतर्गत तुम्हाला हे जे आहे ते न्यायालयात तुम्ही दाद मागा, आमच्या ज्या चुका झाल्या त्या आम्ही न्यायालयात सिद्ध करू, असं काय आहे का कायदा?
नाही नाही नाही. तुमचं भूमी अभिलेख सोबत बोलणं झालं
नाही, अजून ते आले नाही इथं.
नाही का?
नाही, नाही आले.
तिथं पण जाऊन येतो मी.
आणि त्यांनी तुम्हाला ते पत्र दिलं ना, त्याला त्यांनी जी मोजणी तुम्ही ते आम्हाला जे पत्र दिलं, या पत्रामध्ये काय म्हटलंय का तुम्ही भूमी अभिलेखाच्या क्षेत्राबाबत चौकशी करा. तर त्यांनी काय म्हटलंय, आम्ही अंतिम मंजुरीच दिलेली नाही ना त्याला. मग ते भूमी अभिलेख त्यांची चूक मान्य करताय ना, चूक म्हणजे त्यांनी जे मोजणी केली ती मान्य करताय का, त्याला अंतिम मंजुरीच दिलेली नाहीये. तर मग तुम्ही का बरं त्याला जे अडवताय, म्हणजे त्याच्यावर कारवाई करण्यापासून तुम्ही का बरं थांबताय?
कधीचं पत्र आहे? 7/5/2024.
हो, न्यायालयात जायच्या आधीपासून आधीच पत्र आहे.
एकदा भूमी अभिलेखशी पण बोलून बघतो मी. ठीक आहे.
तुम्ही मॅडम कॉन्टॅक्ट नंबर असेल तुम्ही बोलून घ्या, समोरासमोर लगेच गोष्टी होऊन जातील. कशाला मग जास्त दिवस हे करतात असं. प्रशासनाचं जे उत्तर आहे, इकडं जा तिकडं जा, हे दोन प्रशासनाच्या काचामध्ये मला न्याय मिळत नाही. माझा मुद्दा आहे, प्रशासन हे असं उत्तर आणि भूमी अभिलेख प्रशासन म्हणतंय का आम्ही लिहून दिलंय का आमच्या नकाशावरच जे आहे का वहिवाटीच्या नकाशावर रीतसर बांधकाम परमिशन देता येत नाही. म्हणजे त्या नकाशावर लिहिलेलं आहे, हा नकाशा वहिवाटीचा आहे. नगरपंचायतने त्याला बांधकाम परमिशन कुठल्या नियमाने दिली, हे हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
न्यायालयाने ना, न्यायालयाचं प्रकरण आहे ना, हे प्रकरण वेगळं आहे ना. आपलं जो आमरण उपोषण जे चालू आहे ना, ते नगरपंचायतने जे
प्रशासन.
परवानगी दिली अनधिकृत, त्याच्या विरुद्ध आपलं चालू आहे ना. न्यायालयाने असं भूमी अभिलेख किंवा नगरपंचायतनं असं कोणताच आदेश दिला नाही की जोपर्यंत न्यायालयात प्रकरण चालू आहे तोपर्यंत तुम्ही कोणतीच कारवाई करू नका. प्रशासनाला ही कारवाई करायचा हा काय तर मग त्यांनी
अधिकार आहे त्यांना.
अधिकार आहे, तर मग त्यांनी अधिकार वापरून मग त्यांनी निर्णय द्यावून त्याच्यावर. आपलं आमचं आंदोलन नगरपंचायत विरुद्ध, न्यायालय हे प्रकरण पूर्णपणे वेगळं आहे.
आपलं पूर्ण नाव सांगा ना.
माझं नाव स्वप्नील देवीदास कुराडे.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट राजनगर कॉलनी, महालक्ष्मी परिसर.
अकोले.
अकोला.
माझ्याकडं फक्त आता तुमच्या माध्यमातून माझी एवढीच इच्छा आहे का मला जो न्याय मिळावा, ह्या हेतूने तुम्हाला मी हे गोष्ट सर्व सांगतोय.
आपले संपूर्ण नाव सांगा, पत्ता सांगा.
माझं संपूर्ण नाव संदीप बबन रोकडे, राहणार महालक्ष्मी कॉलनी, अकोले, जिल्हा अहिल्यानगर.